दादा, तुम्ही म्हणता विकास विकास विकास, कोणाचा विकास केला तुम्ही? तुम्ही म्हणता मी पहाटे सहाला उठतो, सकाळी सहा वाजता तुमच्या पुढे कोणाची गर्दी असती दादा? अहो तसं उपमुख्यमंत्री पद चार वेळा तुम्हाला मिळालं, जयंतराव पाटलांना किंवा अशोक बापूंना यांना कुणाला मिळालं असतं, ही सुद्धा पहाटे पाचला उठून बसली असती ना. आणि अन्याय झाला अन्याय झाला म्हणून मी पक्ष फोडला. अहो पवार साहेब हात चुलता भेटायला नशीब लागतं, आणि तरी सुद्धा दादा म्हणत असतील चार वेळा उपमुख्यमंत्री, आयुष्यभर पालकमंत्री, सगळं गडगंज पक्ष हातात. आमच्या सुप्रियाताईंना साधं तिकीट कुठलं पंचायत समितीचं देण्याचा सुद्धा अधिकार नव्हता हो. पंचायत समितीचा साधा तालुका अध्यक्ष निवडायचा अधिकार नाही हो. पुणे जिल्ह्यात कुठलाच अधिकार ठेवला नाही सुप्रियाताईंना. आणि हे म्हणतात मी तुमच्या पोटी जन्माला आलो नाही, माझा गुन्हा का? अजित दादा, तुमच्यासारखा चुलता आम्हाला पण मिळू द्या हो. एवढा अन्याय करणारा चुलता आम्हाला भेटला तर आम्ही गळ्यात घालून फिरू. हे सांगतात दोन हजार चौदाला चालले होते, सतराला चालले होते, एकोणीसला, आता गेले का? तुमच्यासाठी साहेब वडून धरीत होते भाजपला, तुम्हाला जेलमध्ये टाकणार होते ते लोक, साहेब बाजूला खेळवत होते. असं भ्रष्टाचार्यांचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. दिलीप वळसे पाटलांचं काय सांगावा, मांडीव बसले होते साहेबांच्या मांडीव, कुणाला येऊन देत नव्हते जवळ. हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल आता परवा क्लीन चिट मिळाली, दादालाही परवा क्लीन चिट मिळाली, सगळ्यांना क्लीन चिट. तर मित्रांनो, या फायली काही झाकल्या जाणार नाही. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल, इंडिया आघाडीचं सरकार येईल ना, या फायली पुन्हा निघतील. आजी दादा तुमचा लय वट आहे ना दिल्लीमध्ये, कारण अमित शहाला मोदींना फोन की जिल्हा परिषदच्या निवडणुका लावा, कशाला कोर्टाच्या आड धाडता. यांना भीती वाटते की महानगरपालिका जिल्हा परिषदमध्ये आपली सत्ता येणार नाही. आज डॉक्टर अमोल कोल्हेंची, सुप्रियाताईंची, सगळ्या आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांची निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेली आहे. आजी दादांनी एस टी स्टँड बांधले चाळीस कोटीचे एक. आता ते एस टी स्टँडला एस टीच नाहीत, काल बारामतीचे लोक सांगत होते एस टीच कमी करून टाकले, येतात एस टी त्या फाटक्या तुटक्या सीटर आहे काचा नाही. अहो त्या एक चाळीस कोटीचे तिथं तुम्हाला सांगतो दोन कोटीचे एक संडास बांधले. याला म्हणतात विकास.